हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहे चिकन आणि चीज सलाड. खूपच सोपी आणि खूप सगळ्या फ्लेवर्सनी भरपूर. या सॅलडला बनवण्यासाठी खूपच सिंपल इन्ग्रेडियंट्सची गरज आहे. बॉइल्ड चिकनचे तुकडे, चीज क्यूब्स, मेयोनीज, मीठ, मिरपूड, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि कोबीची पानं. तर सुरू करूया. पहिले चिकनचे तुकडे करून घेऊया. आता ह्याच्यात मिसळावं लागणार चीज, मिरपूड आणि मीठ. हे एकत्र झाल्यानंतर आपण ह्याच्यात टाकूया मेयोनीज. आपण मेयोनीज टाकतो ज्यामुळे ह्याचं टेक्स्चर स्मूथ आणि टेस्टी होतं. आता याला कोथिंबीरीच्या पानांबरोबर गार्निश करूया. तुम्ही कोबीच्या पानांनी प्लेटला डेकोरेट करू शकतात आणि त्याच्यामध्ये सॅलेड टाकू शकतात. आता हे तयार झालेलं आहे. I hope या सॅलेडला तुम्ही एन्जॉय कराल.